नमस्कार, अनघलक्ष्मी दुर्गा, Ajinkya Maharashtra News. खुले व्यासपीठ चालू आहे आपल्या इथं. प्रभाग क्रमांक 24 कसबा मतदारसंघामधून देवेंद्र उर्फ छोटू वडके सरांकडे आपण आलोय. त्याबद्दल बातचीत करत आहोत आपण. आपण सरांना विचारू, राजकीय कारकिर्दीमध्ये आपला संपर्क कसा आहे, थोडक्यात माहिती द्या.
गेली 25 वर्ष मी या क्षेत्रात काम करतोय. वडिलांनी माझी 2002ला निवडणूक लढवली होती. त्याच्यानंतर मी आता गेली 9 वर्ष माझं भाजपमध्ये आहे. त्या संदर्भात मी गेली 9 वर्ष सगळ्या नेत्यांबरोबर, सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर या प्रभागातल्या ज्या ज्या प्रभाग क्रमांक पूर्वी 16 होता, आता 24 आहे, तसा सेमच प्रभाग आहे. त्या प्रभागातनं ज्या ज्या अडचणी येतील त्याला सर्वांना 24 तास हजर राहणारा मी कार्यकर्ता आहे. आणि माझ्याकडे असं आहे की माझ्याकडे कोणतं लहान मोठा आहे ते असं काही विषयच नाही. गेली 24 तास मी कोणाचाही रात्री 3 वाजता फोन आला तरी जाणारा मी कार्यकर्ता आहे. आता या संदर्भात आता प्रभाग क्रमांक 24 झाला, तो खाली वाढला. काम करण्यासारखं खूप आहे आणि मला काम करायचंय. कोणी काय केलं कोणी काय नाही केलं याच्यापेक्षा मला काम करायचंय.
सर, आपल्या इथं OBC मोर्चावर मंडलावर अध्यक्ष आहात तुम्ही, इतके दिवस कार्यरत आहात, तर आता इथून पुढं युवा कार्यकर्त्यांना तुमचा काय संदेश असेल पुढे?
युवा कार्यकर्त्यांच्या बरोबर राहून त्यांना उलटा आपल्या बरोबर सगळ्या त्याच्यातनं त्या संघटनेमध्ये असेल किंवा त्यांचे जे प्रॉब्लेम्स असतील ते सोडवण्यामध्ये असतील, कॉलेजमधले प्रॉब्लेम असतील, नोकरीचे प्रॉब्लेम असतील, त्या सगळ्यांना आपण ठरवलं आणि उद्या आपल्याकडे पद आलं तर आपण काय करू शकतो याची मला नक्की किंमत आहे. आणि मला एवढं माहिती आहे की मी खूप काही करून दाखवीन, नुसतं बोलून नाही दाखवणार.
ओके. जनसेवक आणि नगरसेवक या दोन्हीपैकी तुम्ही काय निवडाल?
आता तर काळानुसार तर नगरसेवक, पण जनसेवक तर कायमचा आहे आणि तो असो नसो तरी मी कायम राहिलेलो आहे. आणि हे मी नाही सांगणार, लोक सांगतील तुम्हाला. त्यामुळे मी लोकांबरोबर कायम आहे.
आणि कसबा मतदारसंघामध्ये आता इथं ह्या प्रभागामध्ये काय काय अडचणींवर मात करावी लागते किंवा कोणकोणत्या समस्या?
एक तर इथं जुन्या वाड्यांचे प्रश्न आहेत मॅडम. त्यानंतर तुम्हाला सांगतो, पाण्याचा प्रश्न मध्ये आधी उत्पन्न होतो, व रहदारीचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न, ते तर कायमचे प्रश्न आहेत आणि ते तर सोडवले पाहिजेतच. म्हणजे नुसतं नगरसेवक व्हायचं आणि मीच मोठं व्हायचं ह्याच्यापेक्षा या लोकांना काहीतरी एकदा 5 वर्ष 10 वर्षात काही देऊन गेलो तर पुढं 50 वर्ष हे सगळं अबाधित राहील. असं कामं करायची आणि ती मी करणार.
ठीक आहे. पहा.